हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला मारहाण. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, प्रकरण असं आहे की 3 ते 4 तरुण हॉटेल भाग्यश्रीवर जातात. तेथे गेल्यानंतर ते जेवण करतात व नंतर सेल्फी काढण्याच्या बहाण्याने हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला बोलवतात आणि जसेच हॉटेल भाग्यश्रीचे मालक त्यांच्याजवळ येतात, त्यांच्या गाडीपाशी उभा राहिल्यावर सेल्फी काढण्यासाठी ते समोर येतात, तसंच त्यांचं अपहरण करून त्यांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. हा सर्व प्रकार हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांनी सर्व प्रकार सांगितलेला आहे. बघा तुम्हीच काय आहे संपूर्ण प्रकरण.
हा नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला. मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकले की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली. मला तिथं बुकी घातली आणि
पुन्हा काय झालं?
परत ते म्हणायचे की मारायचे देशात नाही, ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मारून टाकायचं म्हणजे.
किती वाजता घडला प्रकार?